मग तुम्ही काय चिचकं दिलत काय? मोबाईल घ्यायला चिचकं दिलत, मग कसं म्हणताय तसं?
नाही, जाऊ दे, आम्हाला आंबा काढायचे तर पाऊस इकडे आबाळ आलंय, नाहीतर आम्ही कालच्या कुठे तर गहू अजून
ए, पोरे.
काल.
होतं की POP पडलं खाली.
काय काय म्हणते? पीओपी सगळं खाली पडलं होतं एका बाजूने, माहितीये का?
धडाधड धडाधड.
हा, आणि मग आणि ती पीओपी असं असं धोका खात होतं, म्हणून मी बसले टेबलाखाली. त्यात काय माझं चुकलं?
काय?
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप बघे स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळच वेळ आहे, काही ना वैरण टाकायला जाऊ. मी आलो की लगेच चिंगी उठली, स्वाम्या उठला, म्हातारी गाय बी उठली. त्यांना माहिती आहे मालक आला की लगेच वैरण टाकायला चालू करतो. सकाळ सकाळ आम्ही काय केलं, झाडाच्या खालचं जे पालापाचोळा आहे का करंजाच्या, ते असं रानात टाकलाय. पण मला वाटत नाही हे राहील म्हणून, वाऱ्या गावदानात उडून जाणार सगळे. पण तरी पण आता ठेवलं आहे तिथं. ह्यांना आज टाकायचं ते कडबा, दोन पेंड्या टाकल्या की आराम होते ते. त्याच्यानंतर पाणी पाजायचं. स्वाम्या ये माझं बाळ येतो. स्वामी आमचा शी करतोय. झाडावर मधमाशा खोंगल्याला आवाज येतोय. लय सुगंध यायला लागलाय झाडाचा आणि भुंगसुद्धा ह्याच्यावर यायला लागलेला आहे. इथं सकाळ सकाळ फुलं राहते त्याची. ह्या टायमाला फुलं कोमेजून जाते ती. सकाळ सकाळ लय मधमाशा असते त्याच्यावर. मोगऱ्यासारखा सुगंध अजून सुद्धा येतोय. ह्याची फुलं दाखवतो तुम्हाला, हे बघा. आणि इथं भुंगा आहे, मधमाशा बी आहे त्या. तर आपण निघालोय आता सिलेंडर आणायला, गॅस संपलाय. सिलेंडर घेऊन येऊ घरी, गावात बी जाऊ, आईची बी गाठ घ्यायची आहे.
इथं बस बाबा, इथे इथे.
गहू नीट करते.
ते तसलं गोंड काढायचे गुळून त्यातलं.
बर, लाईट कसं काय अजून आली नाही? निम्या रातचं गेली तिकडं, निम्या रातचंच गेली.
अहो का हा.
मावशीला गेली.
हं, इथं वारे काढून सुटले की लाईट गेली.
मग
तिकडं होती लाईट मळ्यात.
हा.
हां, परत निम्या रातची गेली, ती परत आलीच नाही.
हा, इथं दिवस माळापासून लाईट नाही. तुम्ही गेला का थोड्या वेळाने?
काय वा, कुरवाडीत आहे, कुरवाडीत असली गंमत झाली.
हं.
सगळं रस्त्याच्या कडेच्या ज्या पाट्या असतात ते का, पत्र्याचं हे बोर्ड सगळं सपाट झालं.
हा. हं. अहो.
ज्या हॉटेलवर थांबलो होतो ते दन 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 पत्र उडून गेलं वरचं, ते POP सगळं दणात दण ढासळलं खाली.
हं.
लय बेकार कंडिशन झालं, लय बेकार वारा होतं कुरवाडीत.
तिकडं नाही वारं एवढं नव्हतं, थोडं होतं वारं नव्हतं.
म्हणलं आता तिकडं काय होतंय आणि काय नाही म्हणलं, पण नाही इकडं काय नाही, एक टिपका पाऊस नाही. तिकडं चांगला सडाका झाला नाही बार कुरवाडीत. हां,
इकडं पाऊस नाही, वारं बी नव्हतं लय.
पाणी आण रे बाबू.
वारं पण नव्हतं लय इकडं.
झाला भुईमुग काढून?
एक एक सारा राहिला. एक सारा.
सारा. भुईमुग
ती यान घेऊन ये तेवढं बैल
याला आणतो का तेवढं?
लय येतं का?
मग साठी भर एक, साठी भर एक.
ती साठी
बरं बरं.
जनावर खाते
वाळ्या ते कुडू कुडू खाते.
बरं, आणतो आणतो. वाळ्याला येतं का?
हम्म. उन्हाने सगळंच वाळतंय.
ते काय होईल, पाऊस जर पडला तर शान होईल त्याचं.
बर.
कुठला पाऊस पडतोय?
हा हा, त्याचा भाग सांगितलं.
नाही, पाऊस आहे. अगं काल कसल्या विजा तिथं कुरवडीत दणादण विजा पडत होत्या नुसत्या.
काय माहिती बाबा, इकडं नाही की त्याला जोर.
कसल्या विजा विजा आवाज येत असेल की तुम्हाला इकडं?
हो, इजा गरजूच होतं इजा कडा कडा करत होत.
लय बेकार आवाज येत होता अगं.
तुम्ही येरवाडी जाऊन ये जेवून यायचं असतं, किती उशीर केला जेवाय जायला? दुपारी जायचं असतं.
दुपारच जायचं.
अगं दुपारनं पण सकाळी जेवण केलेलं असतं माणसाने घरनं, दुपारनी लगेच भूक लागते का?
सकाळी जेवायचंच नाही, दुपारनं जाऊन जेवून यायचं.
सकाळी कशाला जेवायचं मग जायचं म्हणल्यावर संध्याकाळचं कधी नियोजन करायला लावणार आहे?
ती शाळेत शाळेत गेलता ती, त्याला का मग शाळेत
हम्म. नेमकं असल्या टायमात जाता तुम्ही.
तर तसल्या टायमात येत आहे तर काय करायचं आता? <laughs> आ? आज काय गाईने वैरण खाल्ले नाही, कारण त्यांना ताना लागले ते. म्हणलं आधी पाणी पाजूनच घ्यावं सर. चला चला चला, पाणी पाजून घेऊ. टिपाड वाकडं करावं लागते, असं येत नाही. चल ये चल. तर मंडळी परत कुरुडवाडीला गेलो मी, काम होतं जरा. आलो आता जवळजवळ 1:30 वाजल्या. गॅस संपला होता, गॅस संपल्यामुळं जेवण आज जरा उशीर झाला बनवायला. भाकरी झाल्या तयार, भाजी आहे आज डाळीची. कसल्या डाळीची आहे का? मुगाच्या?
हम्म.
मुगाच्या डाळीची भाजी आहे मस्तपैकी. जेवण करून घेऊ. एकतर उन्हाळ्याचं ना दुपारचं जेवण करू वाटत नाही, पाणी पाणी होतं नुसता जीव. आणि सकाळ सकाळ जेवण केलेलं चांगलं, पण आता झाला उशीर जरा. तर मंडळी परत कपडे घातले मी, जेवणही झालं मग कपडे घातले. आता निघालो आहे आम्ही कुठं?
आंबा आणायला चला म्हणून मागे लागली, पण काय लय भाव खाताय, लय भाव खाताय.
भाव नाही खात, चला की आंबा आणायला चाललोय आम्ही लवळा स्पेशल.
किती वाजले ते आता ते सांगा. 3:15 वाजले ते, 3:15.
3:15 वाजले ते. ऊन आता उतरलं जरा. गाईंना काय बघायचं नाही ना आता काय?
बापू बघायला आता थोडं चला. इतक्या उशीर म्हणल्यावर कसं काय, पुन्हा वाऱ्या गवदानाचा दिवस.
हो, काल टेबलाखाली बसली होती तू. <laughs> टेबलाखाली बसली, भ्या वाटायला लागलं होतं.
ए पत्र किती उडून गेलं मला सांगा. पाठीमागचं सगळं पत्र उडून गेलं असं म्हणत होते. आपण जाऊन बघितलं नाही ना, आपण जिथं बसलो होतो तिथलं ती काय म्हणते त्याला,
तिथलं तिथलं उडालं होतं की POP पडलं खाली,
काय काय म्हणते त्याला, POP सगळं खाली पडलं होतं एका बाजूनी, माहितीये का?
धडाधड धडाधड.
हा, आणि मग आणि ती POP असं असं झोका खात होतं म्हणून मी बसले टेबलाखाली. त्यात काय माझं चुकलं?
काय सुद्धा चुकलं ना. चला, जीव वाचवला की, वाचवलं वाचवलं.
जीव वाचवायचा प्रयत्न केला आणि तुम्ही हसताय. मग
चला.
बरं काय घ्यायचंय का?
आंबा आणायला पोतं घेऊ का कॅरेट घेऊ?
हां बास होईल का तेवढं?
मग त्यांचं हे आहे काय म्हणतात त्याला,
टेम्पो टेम्पो घेऊन येऊ.
टेम्पो टेम्पो आहे, टेम्पो. हा टेम्पो करून घेऊन येऊ.
चला काय का आता जायचं म्हणले, काय करायला लागले?
चला. आंबा आणायला चालले आणि ह्याच्यात आंबा कशाला अजून?
हा काय करायला लागली?
आंबा आणायला चालले. अहो चिक्कू आहे थोडं.
बर हां
काय काय होतं माहितीये का, प्रत्येक वेळेस आपण जाताना ना दाखवत नाही काय असं पोरांना काही, पुन्हा सगळी काय बघणारे काय म्हणतात माहितीये का, असं जरी कमी हाताने आला पोरांना खायला आणलं नाही, खायला आणलं नाही.
हां हां बरं
आम्ही बाजारातलं खरंच काहीच नेत नाही, कधीतरी ह्यांनी नेत मी नसल्यावर, पण मी नाही नेत बाजारातलं कधीच खायला काय. घरी असलेली फळं पेरू चिक्कू पपई असं एखादं थोडं थोडं द्यायचं, बाकी काय.
शिकू घेतलं का? बरं झालं का?
चला पपई आणते एक.
जावा पपई घेऊन या. आपण हे पोळं टांगून ठेवलं इथं, मधमाशांनी बऱ्यापैकी इथलं मध घेऊन गेले. अजून चालूच आहे काम त्यांचं. फिरवायची फिरवायची गोल फिरवायची. हां फिरव. पाण्याला आले का आता? पाणी द्यावं लागलं.
नाही तर उंच असल्यामुळे हे झालं.
उन्हाळा दिवस आहे, पानं सुकते ते ना लगेच.
आता हे कसं काय मातीत बुडवू का?
हां बुडो. हां राहू दे आता. झालं.
झालं की
हिनं खरं नाही कॅरेडा गायना वैरण ठेवायला लागली काय?
आंब्याला कॅरेट घेऊन चालली मग.
दोन दोन काय बोलते? चला चला चला, दोन कॅरेट.
मग कसं वाटतंय तुम्हाला? नको वाटतंय?
मग तून बाप्या दगड मी नाही येणार, तुम्ही दोघ जण जावा.
बरं एक घेते, एक घेते, एक घेते, चला एकच घेते. आहो चला
नुसतं चला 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 चला. आता काय करायला लागली?
गाडीवर चला, नाही हे करणार का? चला भाजी घेतली भाजी, तुम्ही घरात गेला म्हणून भाजी काढते.
भाजी काढायला लागली का? मला नुसती म्हणते का उशीर झाला उशीर झाला उशीर झाला. हा मग ही का असली कामं सकाळीच करून ठेवायची असते ते. आपण जायचंय आज काय.
आता म्हणलं तुम्ही येताय का नाही, तुम्ही येताय का नाही म्हणून
उरका उरका उरका.
या की गाडी घेऊन, गाडीवर बसते मी इथं.
काय ग गाडीवर झालं की माझं आता का गाडीवर इथं बसायचं ना, तिथं चालू, तिथनं बसून फाटकन निघून जायचं.
चालू तर करा की मग. बरं चला. गाई बसली तिकडं मस्तपैकी. आज बाहेर नाही कुणी
ऊन असं हातभरी असलेली सगळं.
तरी म्हणलं आज बाहेर कसं काय कोणी नाही.
कॅरेट घेऊन आले बघ आंबा न्यायला.
कॅरेट घेऊन.
तुझ्या भावाने एकच कॅरेट घेऊ दिले, मी दोन घेतली होती तर.
त्यांना वाटलं बहीण आंबा दिले मोठे, तुम्हाला वाटलं एकच कॅरेट देईल.
असं वाटलं काय?
हा.
अगं पण त्यांनीच एक कॅरेट दे आणायला लावलं ग, मी दोन आणायला लागली होती.
तुम्ही हरपणा करते बाबा.
म्हणजे बघ आहे का, त्यांनी घेतली तर म्हणजे त्यांची बहीण देती आणि मी आणलं की हावरापणा करते.
दादाला वाटलं असं, दादाला वाटलं असं ना आपल्या बहिणीला पण ठेवा थोडा आंब.
हो धर.
काय अगं.
हा?
एकच तांब्या दिला, अजून एक दे की.
पित नाही ते पाणी, ती उन्हात आणत का नाही.
बस बस.
बर, उन्हात पाणी पित नाही ते बघितलं का? या घरात या गार लागते.
अयो नवरी बायकाच काय.
आता उतरले ते. ते घरात आले आणि तुम्ही तिथं आला.
आत्या.
पाणी घेऊन आला.
हे त्यांना खायला दे की आणलेलं.
बापू कॅरेट घे रे बाळा ते.
म्हणजे कॅरेट भरून खायला पण आणलंय का?
मग
कॅरेट भरून नाही पण थोडं आणलंय.
ओके, पिशवीला त्यात पपई आहे पलीकडे, जा गाडीला पिशवी आण.
अरे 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 पाणी सांडलं.
पाणी सांडलं ना त्याच्या खाली.
हा.
हा पिशवी पण आण तेवढी. तुला जमते का बघ, येते का? नाहीतर मी आणते थांब. ए का रे, काय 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 झालं?
असं
मला गोळ्या आणतो काय? अयो खरंच आणली की
लागते लागते.
आपण. अरे सगळं माझा डोळा गेला असता की.
अजून आणली ना, आणि सकाळ सकाळ मला कानावर हल्ली होती अजून.
माझा खरं डोळा गेला असता की, मला काय माहिती गोळी आहे म्हणून.
हॅलो
माझं त्यावर काय काय काय
हॅलो, लिंबू आहे का ग?
तू कसा दिसतोय बघती की.
काय करेल
नको फिल्मी. तू कसा दिसतोय बघती की. गोळ्या हाण नको, तसं कॅमेरा फुटल, मामा हाणतील मग मला बिन तुला बी. मग काय करायचं?
आणि तुला वाकले आहे
मग काय करायचं सांग?
इथं गोऱ्याने हाणेल तुला.
ए आत्याला द्यायचं का आंब?
काम कर.
मला नको हरवला.
आता गोटे आंब्याचे तर सगळे पल्ले आम्ही आणले होते रस बनवायला.
आणि कुठे आंब्याच्या त्यातलं दुसरा आंबा आहे त्याचं नेणार आहे.
आत्याचा गोटे आंबा नाही आवडत आता, त्या शेजारचा आत्याचा आंबा आवडताय.
का? आता तू हाय ना तिथलं बी मी काढून घेतली.
काय काय
आणि सगळ्या लेकरासनी आंबा आवडते, ह्याला आंबाच आवडत नाही.
आवडत नाही त्याला.
आणि तुला
जाते पण
गपकी गपकी.
माझी माझ्या तो तुझी
नाही मीठ लावून जाते रोज आंबा गोळा करून आणायला.
मसाल्याच्यात आहे का बघून ये.
हा
ते तुझे आहे.
मसाल्याच्यात आहे का
आहेत त्यांचं असते, त्यांचं झाड कवर असते तिथं हिरवगार.
तू केलं पलीकडे.
त्या बायासारखं करू नको, बाया लय भारी मग.
अरे बघ बायांनी घरात सुद्धा घेतलं नाही मला, बाहेरच बसवलंय.
तुला बाहेर बसायचं का तिकडे येऊन? इकडून ये की. ए आण काय तर राधे, तुम्हाला निमन करून देते मला नग.
मग लांब आहे का? कुठं
ए ए राधे
खालनं चालतं.
तिकडे इथं प्यालाय होता होता घरचीच भांडी घरातली बाहेर आणून फेकायची वय देवा तर
कुठं चाललाय आता?
हो इकडे घर आहे का नाही?
लांब दे टाकून धर.
बघ क्या कसं बोलतोय, कसा बोलतोय.
बहिणीला तर नीट बोला ना.
तीन लाकडं पाचोट आणलंय थोडं साखर.
बरीची अवलाद कसं करते गोळ्या मारते.
काय करायचं कोप तुझं बोलणंच कळना मला काय चालला.
धर.
नाही म्हणून.
तसं काय वाईट वाटलं सासरवाडीवर बांध बांध आणा.
<laughs>
आम्ही दिलेला पोरींना काय वाईट वाटलं असलं तर सासरवाडीवरून बी आणा बांध बांध.
हा,
आव.
ते कॅनलच्या पाशीच आपल्याला काय उपयोग?
नवा.
कॅनल माझ्याच माहेरचं रानात आहे.
आपा आज आता तसं तोंड नको
दीर भाऊ जायचं कुठंच पटत नाही हा.
अगं मी तिकडे गेलो खाली पडलेला
हो का आंबा झाडालाच.
ताई, हो का पिकलेला आंबा?
पिकलेला.
हो
ए धराय नीट ठेवा माझ्यात.
आजात आजात आपटायचं नाही तर आंबा.
होय, जरा पिकलेला आहे. हा,
गोटी नको काढू, दुसरा काढ. काय म्हणली पिकला?
पिकलाय.
गोटी कोणाच्या बापाला येतच नाही हाताला.
कुणाच्या बापाला नाही खाण्यासारखा नाही पिकला.
काय तर
उद्या पिकल.
आव.
मोबाईल आणून दे की तिला. तू सांगतोय मी सांगत नाही.
अरे मी तुमच्यात रोज काम करते आणि तिला काय मागायचं र? हा, रोज तुमच्यात काम करते या आणि काय वस्तू मागायची मला पलीकडे लावता काय मला?
हा आत्ता पटलं. हा पुरी पाहिजे त्या.
आव तात्याच्या मोबाईल
तुझ्या तात्यानेच काढावं लागेल शूटिंग ती.
आंबा सगळं पिकलं तर
अरे अंगलट यासारखं बोलायचं नसतं र, अंगलट यासारखं बोलायचं नसतं.
हा, म्हणून कुठे म्हणून मामाला काल करत नव्हती होय तेव्हा उतरायचं म्हणल्यावर.
आलो कशाला मी सांग बरं.
आता भांडणं लागली काय तुमच्या सासूनाची?
नाही बाय, भांडणं कशाला?
नाही नाही
आव मग कॅमेरा आहे.
कॅमेराला पण माहित आहे की तुमच्यामध्ये जवळ येऊन बोलण्यात हे नाही होय, त्यामुळे तुम्ही लांब लांब बोलताय.
माझ्या घरी
आ? आम्ही कुठे म्हणलं फुकट आणलाय?
मग तुम्ही काय चिचक दिलत काय? मोबाईल घ्यायला चिचक दिलत
मग कसं म्हणताय तसं?
आंबे
नाही जाऊ दे, आम्हाला आंबा काढायचे तर पाऊस इकडे आबाळ आलंय, नाहीतर आम्ही कालच्या कुठे तर गवल अजून.
ए पोरे, ह्यांना सांगितलं वा, ह्यांना सांगितलं, ह्यांनी म्हणते की ताईने जेवायला जायचंच नसतं, ताई जेवायला गेल्यामुळे पत्र उडून गेलं.
<laughs> काल काल टेबल. हा अगं मला हसते ती बाप्यानी, दोघं जण हसते ते टेबल खाली बसली म्हणून.
तुम्ही टेबल खाली बसलेला होय.
आता
हा म्हणून हसते ती.
आपा धर
चला आंबा तोडाय चालू आहे इथं.
नीट नीट घे की नीट असं धरून घे ना.
वाऱ्यान लय पडलं काय? ही कुठल्या आंब्याचा आहे? ही का तीच आहे?
ह्याच आहे, ह्याच आहे. गुटीला वर्ष आंबा लागला नाही तर नाही, मोठं मोठं बघून तोडायचं, त्याला पाड लागला नाही, तिकडे पाड लागला नाही अजून, नाही लागला.
ह्याचाच आहे का? मग तोडायचं का ही? मोठं नसतं वर्षा. थांब थांब, मोठं मोठं बघून नाही तोडायचं. ही आंबा आहे का आंबा, ह्याचं एखादं असं वरी टोक येतं, ह्याच्यात मध्ये खोलगा पडतो देठापाशी, ती आंबा आलेला असतो.
हे वर्षा घेत नाही वाचवलं.
तो आंबा आला अयो.
काय परे तिथं
आणि देठा सकट तोडा बरं का, देठा सकटच तोडायचं म्हणजे पिकत्यात चांगलं, त्याला चिक येत नाही.
मी सगळं सगळं तुला देता सगळं बोलले ते धर. तू धर मी काढते तेवढं दिसला कसलं ते देता.
पडला.
आता आपण आलोय दुसऱ्या पाठवानापाशी. इकडे ह्या आंब्याला पण भरपूर आंबा लागला की.
लय आंबा गोड पण आहे, गाभा तर लय आहे.
हाय का
आणि त्या शेजारचा शेतू आंबा आहे.
हे?
हा, ह्या वर्षी लय
हा खरंच की याचा शेपाच्या भाजीसारखा वास येतोय.
लय वास येतोय.
येत आहे का नाही? बेकर बी ते आंबा खाल्ल्या शेपासारखी चांगला आहे.
काय हे आंबा हे गोडा फुटून गेलेला आंब्याला आंबा लागलाय.
हा हा
आता कसला आहे काय माहिती, काय बघ ती काय लागलाय वाटतं.
नको तोडू लय आंबा, बस झालं. न्यायला तर येणार आहे का?
हा मग ह्याचं नाही का दोन चार तर बघ कसं कसं नाही.
नको तोडू लय, बस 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 बस. कळलं पाहिजे की कुठल्या आंब्याचं खातोय ती तरी.
नाही नाही वायलं वायलं ठिकाणी ठेवायचं ग. एक एक तर नाही का ह्याचा एक नाही एवढा गती एक
आत्या कुठल्या आंब्याचा नेऊ नको, बदाम आंब्याचा नेऊ.
नेते का हे परे एक आंबा नेते का एवढा एक गस?
कुठला बदाम आंबा दारापासला वय. बस की आता घेतलेत की दोन चार खाली.
आज एवढा गस कितीचा आहे?
नको नको अगं न्यायला आलं पाहिजे ताई.
कितीचा गस आहे?
6 8 8चा आहे, 8चा नाही 6चा आहे.
सहा
पलीकडलं 2 आहे इथं.
लईच गेला आंबा आलाय का?
चांगलं आलंय की सगळ्या आंब्याला फळ आहे की अगं.
ह्याला पण लय आलंय.
ही अजून बारीक आहे काय की झाड तरी पण एक नाही नाही ह्याला नाहीच. आणि ह्याला आला एक चांगला आंबा मोठा.
बाय आल्यावर लिहायचं हो.
होय होय बाई आल्यावर येते. ह्याला पण मोठं मोठं आंबा लागला ते. ह्याचा कसा लागतोय का?
अजून बघितलाच नाही मी खाऊन. मी तिकडे होते गेल्या वर्षी, मला आंबाच भेटलं नाही.
कुठं
ह्याला आता लागायला लागला ते काय?
हा गेल्या वर्षी लागले होते. ह्या वर्षाला किती लागले तिकडे बघताय.
भीमुग पाताळ झालाय का ग भुईमुग?
1 2 3 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
आंबा मस्ती आई.
याला गस किती लागलाय?
हा गसाला हायत 10-11 आंबा इथं भरपूर आहे. चला त्या खालच्या त्या आपण जे काढलंय त्या शेजारच्याला तर लय लागलं ते.
लय आहे का?
वरी एक पाठवण आहे तिकडे बी आहे. आंबच आंबा आहे ना काय? लहान आम्ही लहान होतो तेव्हा मिळत नव्हतं.
म्हणून काय खावला या
चला बी मग पाताळ झालाय का ग?
मिळत नव्हतं म्हणजे तेव्हा आंबाच नव्हतं.
जरा झाला अगं.
आत्या असं म्हणती मिळत नव्हतं तेव्हा आंबाच नव्हतं.
मिळत नव्हतं तेव्हा आंबच नव्हतं. तीच की र तीच म्हणती आम्हाला खायला मिळत नव्हतं असं म्हणलं र.
ह्याचा नको काय मग आंब?
बस की आता
बरं त्याला बोलतं घेऊन.
जर आवडलं तर परत तू येताना घेऊन ये.
मी माझं काय आणणार नाही आता, घेऊन जा.
हो जाणार ना मग काय.
मला येत नाही बाई वजन.
आजी आजीचं काय
तुला लय हसू आलं र.
नंतर बोलवलं घेऊन जा. मी एकटे बसायची पंचायत वजन केव्हा आणू मग?
बरं बरं चला.
चला मित्रांनो, आलो आपण आता. बराच टाइम गेला तिथं बसलो लय वेळ, गप्पा गोष्टी इकडल्या तिकडल्या. गट्टू, ए गुड बॉय.
त्याचं आले की पिशव्या तपासणं काम.
गाय आणल्या का रे? म्हातारी गाय बांधली ना? पाणी एकदा पाजवून बघावं लागेल त्याला. पाणी पिले की झालं काम. चला कालच्या आज वारगाव जाऊन येतोय का काय कोण.
थोडं बसायचं आता रिकाम गाडीवर जरा थोडी शब्द होते असं काय नाही म्हणून.
कॅरेटमुळे बसा येत नाही ना, बसू घेऊन बरं आता.